तुम्ही पाहिलं असेल की बहुसंख्य अंघोळीच्या साबणांच्या पॅकेजिंगवर toilet सोप लिहिलेले असते आणि बहुतांश लोकांमध्ये याबद्दल मोठा गैरसमज आहे. तेव्हा आज आपण अंघोळीच्या साबणाला toilet सोप का म्हणतात, त्याचा नेमका काय अर्थ आहे याबाबत सोप्या शब्दात सविस्तर माहिती घेऊ. अनेक साबणांच्या पॅकेजिंगवर toilet सोप लिहिलेले असते. मग ते लक्स व लाईफबॉय सारखे स्वस्त साबण असोत किंवा मोती व मैसूर सँडल सारखे महागडे साबण असोत. बऱ्याच लोकांना असे वाटते की toilet सोप म्हणजे शौचालय साबण, शौचालयाचा वापर केल्यानंतर वापरला जाणारा साबण, पण त्याचा अर्थ वेगळा आहे. toilet या शब्दाचा इतिहास मनोरंजक आहे. toilet हा इंग्रजी शब्द फ्रेंच भाषेतील toilet या शब्दावरून आला आहे. प्रथम तो शब्द 1540 मध्ये वापरला गेला. पूर्वी toilet या फ्रेंच शब्दाचा अर्थ होता लहान कापड, जे केस कापताना किंवा विंचरताना खांद्यावर टाकला जायचा. नंतर 17व्या शतकाच्या उत्तरार्धात या दोन्ही भाषेतील म्हणजे फ्रेंच आणि इंग्रजी भाषेतील शब्दांचा अर्थ शरीराची स्वच्छता करणे, निगा राखणे आणि मेकअप करण्याच्या क्रियेशी जोडला गेला. म्हणजेच आरसा, कंगवा, पावडर, मेकअपचे डबे इत्यादी साहित्यांसहित एका ड्रेसिंग टेबलजवळ वेळ घालवणे. या काळात मित्र किंवा व्यापाऱ्यांना भेटणे याला toilet कॉल्स म्हटले जायचे. नंतर 1819 मध्ये toilet या इंग्रजी शब्दाचा उपयोग शृंगार किंवा तयारी करण्याच्या खोलीसाठी होऊ लागला. त्यानंतर toilet हा इंग्रजी शब्द सार्वजनिक ठिकाणी शौचालयाच्या खोलीसाठी वापरला जाऊ लागला. पुढे हा शब्द शौचालयाच्या भांड्यासाठी वापरला जाऊ लागला. 20व्या शतकात toilet या इंग्रजी शब्दाचे दोन अर्थ रूढ झाले, जसे शौचालयाची खोली आणि त्यातील भांडे. साबण आणि परफ्यूम बाबतीत toilet या शब्दाचा जुना अर्थ आजही टिकून आहे. अंघोळीच्या साबणाच्या पॅकेजिंगवर toilet सोप लिहिण्यामागे जुना अर्थ जसे शरीर स्वच्छ करणे, निगा राखणे असा घेतला जातो. थोडक्यात toilet सोप म्हणजे वैयक्तिक स्वच्छतेसाठी वापरला जाणारा साबण. जुन्या अर्थामुळे अंघोळीच्या साबणाला toilet सोप म्हणण्याची प्रथा पडली. साबणाच्या पॅकेजिंगवर लिहिल्या जाणाऱ्या toilet सोप आणि bathing soap किंवा bathing bar या संज्ञा साबणाची गुणवत्ता आणि सरकारी नियमावर आधारित आहेत. BIS म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स, भारतीय मानक ब्युरोनुसार ज्या साबणांचा TFM 60 व 60 पेक्षा जास्त आहे त्या साबणांच्या पॅकेजिंगवर toilet सोप लिहिणे अनिवार्य आहे. TFM म्हणजे टोटल फॅटी मॅटर, एकूण चरबीयुक्त पदार्थ. TFM म्हणजे साबण बनवण्यासाठी वापरले गेलेले तेल किंवा चरबीयुक्त पदार्थांमधील फॅटी ॲसिडचे प्रमाण. जास्त TFM म्हणजे साबण उच्च दर्जाचा. जास्त TFM असलेल्या साबणाची स्वच्छता करण्याची क्षमता जास्त असते. असे साबण शरीरावरील तेल व मळ प्रभावीपणे काढतात. तसेच ते त्वचेसाठी सौम्य असतात, त्वचा कोरडी पडत नाही व असे साबण जास्त काळ टिकतात. सामान्यतः अंघोळीच्या साबणाचे 3 ग्रेड आहेत, जसे ग्रेड 1, ग्रेड 2 आणि ग्रेड 3.
ग्रेड 1 साबणामध्ये 76% किंवा त्यापेक्षा जास्त TFM असतो व तो साबण उच्च दर्जाचा मानला जातो. ग्रेड 2 साबणामध्ये साधारण 70 ते 75% TFM असतो व तो साबण मध्यम दर्जाचा मानला जातो आणि ग्रेड 3 साबणामध्ये साधारण 60 ते 69% TFM असतो व तो साबण सामान्य किंवा कमी दर्जाचा मानला जातो. 60% पेक्षा जास्त TFM असलेले साबण प्रामुख्याने खोलवर स्वच्छतेच्या उद्देशाने बनवले जातात, त्यामुळे त्यांच्या पॅकेजिंगवर toilet सोप लिहिलेले असते. उदाहरणार्थ मोती, मैसूर सँडल, संतूर, lifebuoy, डेटॉल आणि सिंथॉल सारख्या साबणांच्या पॅकेजिंगवर toilet सोप लिहिलेले असते. 60% पेक्षा कमी TFM असलेल्या साबणांच्या पॅकेजिंगवर bathing soap किंवा bathing bar लिहिलेले असते. अशा साबणांमध्ये नैसर्गिक चरबीयुक्त पदार्थांऐवजी कृत्रिम स्वच्छता करणारे घटक आणि त्वचेला मऊ ठेवणारे घटक वापरले जातात. बाथिंग सोपचा अर्थ अंघोळीचा साबण असा होतो. असे साबण खोलवर स्वच्छता करण्याऐवजी त्वचेला मऊपणा व ओलावा देण्याच्या उद्देशाने बनवले जातात. उदाहरणार्थ पियर्स आणि डव सारख्या साबणांच्या पॅकेजिंगवर bathing soap किंवा bathing bar लिहिलेले असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.